जगता येईना नाही मरता येईना. रोज रोज सांगून जीव वैतागून जातो. घरातल्या उंबरठ्यावर बसून शीला जशी पुटपुटत होती. संध्याकाळचे 6 वाजले होते. सकाळचे 8 वाजल्यापासून लीलाधर घरातून बाहेर पडतो आणि त्याच्या घरी परतण्याची वेळ ठरलेली नसते. आल्यावर एकतर अनादर आणि नको ते बोलत सुटतं. ही रोजचीच दिनचर्या. कधीकधी नशेत तुंब असायचा. परतल्यावर सकाळपासून ते संध्याकाळपर्यंतचा समाचार घेतला जायचा. आजही तेच पण थोडं वेगळं घडले. लीलाधर, काय गं, आज कुठे नाही हुडकायला गेलीस? शीला, कुठे जाऊ? मला वाटले तुम्हीच न्याल हुडकायला. लीलाधर, असं का? चल मग माझ्यासोबत दारूच्या दुकानात. माझ्यासाठी दारू हुडकून येऊ. तू म्हणशील तीच दारू मी पितो आज. शीला, तुम्हाला काही लाजलज्जा आहे की नाही? की विकून खाल्ली? दोघांनाही एकमेकांवर संशय घेणं हा मानसिक विकारांनी ग्रसित केले होते. दोघेही एकमेकांपासून खुश नव्हते. एकमेकांना तोंडघशी पडणे ही दैनंदिनता झाली होती. चेहऱ्यावर मरगळ आणून लीलाधर, राजेश मला चौरस्त्यावर दिसला कुणीतरी बाईसोबत. तुला विसरला वाटतं बिचारा. शीला जोरात ओरडली. काय? परत शीला, तुम्हाला काय माहीत यातलं? लीलाधर, म्हणजे तुला माहीत आहे तर? शीला रागाने मोठा श्वास सोडत, मी चहा टाकते आता मला चहाची इच्छा आहे. तुम्हाला हवं असेल तर सांगा. दोघांचेही एकमेकांवरचा संशय घेणं चुकीचं नव्हतेच. लीलाधरने मोठा श्वास घेतला. लीलाधर, मला आता कशाचीच इच्छा राहिली नाही. शीला, मलाही कुठे राहिली? हा संसार आणि तुमच्यातही. शीला तोंडातल्या तोंडात पुटपुटत होती. लीलाधर, अगं जोरात बोल ना. नको वाटत असेल तर सोडून देऊ एकमेकांना. शीला, काय गं, काय म्हणालात? दोन पोरांचं कसं व्हायचं याचा विचार नाही? परत शीला, एकाचं दहावीचं वर्ष. त्याचं कसं होईल याचा विचार कोण करणार? लीलाधरचे ही अनैतिक संबंध होते. त्यामुळे शीला तिला नकोशी झाली होती. बराच वेळ तो तिच्या लीलाधरची मैत्रिणीसोबत घालवत होता हे शीलालाही ठाऊक होते. शीलाची एक जीवाभावाची मैत्रीण होती. तिला दोघांचेही कारनामे माहीत होते. अनघा समजूतदार आणि मनमिळाऊ होती. तिला दोघांनाही वठणीवर आणायचे होते. कारण निरागस अपत्यांचा प्रश्न होता. अनेक दिवस निघाले. रोजचाच अपमान आणि भांडणे. आई वडिलांच्या अशा वागणुकीमुळे त्यांच्यावर विपरीत परिणाम दिसू लागले. लहान मुलांच्या वागणुकीत परिणाम होऊ लागला. हट्टीपणा आणि उद्धटपणा वाढू लागला. नवीन प्रवेश संजू. शिट्ट्या घेत, बॉल सोफ्यावर फेकत, दिवाणवरच्या चादरीला ओढून ताणवत लहान मुलांसारखं. संजू, अगं मम्मी मला दादासारखीच सायकल घेऊन दे. दादा मला आपल्या सायकलीला हात लावू देत नाही. मला आज नवीन सायकल पाहिजे नाहीतर मी शाळेला जाणार नाही. आणि माझी पिकनिक जात आहे. मी माझ्या मित्रांसोबत जाणार. पूर्ण एक दिवसाची आहे. आम्ही खूप धमाल करणार आहोत. मला त्यासाठी 1000 रुपये पाहिजे. शीला मुलाला रागावून आणि मोठे डोळे करून हे सर्व तू कुणाला विचारून ठरवलेस? अभ्यास मात्र काडीचा नाही आणि म्हणे सायकल पाहिजे, पिकनिकला जायचंय, पैसे पाहिजे जसा तू आपल्या मानाचा राजाच आहे. सर्व तुझ्या पप्पांना सांग. संजू तुमचे दोघांचे नेहमीच मला पाहिजेच. संजू नाराज होऊन पुटपुटत होता तो शीलाला मला तू नको आहेस, तुम्ही दोघेही दुष्ट आहात, तुम्ही दोघे नुसते भांडत बसा. अनघाचा प्रवेश. अनघा आणि शीला दोघेही शांतपणे एकमेकांशी न बोलता बराच वेळ एकमेकांकडे बघत राहिल्या. अनघा बराच वेळानंतर, काय चालवलंय गं तुम्हा दोघींनी? इतकी स्वार्थी कसे काय गं होऊ शकता? फालतू आकर्षणासाठी मुलांचं जीवन खराब करायला निघालेत. अशी कशी गं आई तू? शीला, तुला नाही माहीत बऱ्याच गोष्टी यांच्या वागणुकीच्या. वीट आलाय मला. अनघा, म्हणून तू मुलांचं नुकसान करशील? पुढे पश्चात्ताप होईल. यावरही काही उपाय असेलच ना? उद्या सकाळी मला माझ्या मैत्रिणीकडे चलशील का? मला थोडं काम आहे. तू पण चल मला बरे वाटेल. शीलाची मैत्रीण अनघा हिने दोघांनाही वेगवेगळ्या पद्धतीने सायकॉलॉजिस्ट डॉ. रमा दातेकडे कौन्सेलिंगसाठी भेट घेतली. डॉक्टरनी उलट तपासणी केली शीलाची. डॉ. दाते, आत्ता सध्या काय चाललंय तुमचे? अनेक संवाद झालेत. आत्ताच्या क्षणापासून तर लग्नाआधीच्या क्षणांपासून सर्वी हकीकत ऐकून विचारली आणि डॉक्टरनी शांतपणे समजावून घेतली. दुसऱ्या दिवशी अनघा तातडीचं निमित्त करून लीलाधरशीही भेट घडवून आणली. डॉक्टरनी त्याचीही उलट तपासणी करून लीलाधरचे मन जिंकून घेतले. नंतर दोघांचीही भेट करवून घेतली. सल्ला देत समजावून सांगितले की डॉ. दाते जीवन हे खूप अनमोल आहे. सोन्यासारखी दोन मुले लग्नाआधी प्रेमात पडलेली जोडपी नंतर नकोशी वाटतात. हे आज सर्वत्र सर्रासपणे सुरू आहे. हा निव्वळ आकर्षण प्रेम नाही. पुढेही आणि दुसरे तिसरे या सवयीला नक्कीच मर्यादा हवीच. पुढे तुमची मुलेही तुमचेच अनुकरण करतील. तुम्हाला आवडेल का? समंजसपणाने घ्या. संसार आणि खरे प्रेम प्रत्येकाच्या वाटेला येत नाही. त्यासाठी आपल्यालाच कसोटीत उतरावे लागते. संसार सुखाचा होण्यासाठी नाही तर स्वतःला दुःखाच्या खाईत ढकलतो. काही दिवसांनंतर संपूर्ण कुटुंबासोबत प्रवेश. कुठलीही आडकाठी न घेता संसार सुखाचा होणारच होता. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.